नमस्कार, स्वागत आहे तुमचं सीमाज बेस्ट किचनमध्ये. तर आज मी बनवते नारळी पौर्णिमा स्पेशल खमंग टेस्टी अशी झटपट बनणारी ओल्या नारळाची बर्फी. तर ही रेसिपी खूप सोपी आहे. तर अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ बुडेपर्यंत आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि चिपचिपी पाक करून घ्यायचा आहे. चिकट असा गुलाबजामुनचा कसा असतो तसा करून घ्यायचा आहे. पाक चिकट झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे ओल्या नारळाचा किस. तर आता बघू शकता इथे उकळी आलेली आहे पाकाला. तर थोडासा अजून आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर चिपचिपी पाक तयार झाल्यानंतरच आपल्याला इथे घालायचा आहे ओल्या नारळाचा किस. तर आता अजून एकदा आपण चेक करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता पाक चिकट झालेला आहे. तर या स्टेजला आपण आता घालणार आहोत ओल्या नारळाचा किस. तर ओल्या नारळाचा किस एकदम बारीक करून घ्यायचा आहे, जाडसर ठेवायचा नाही. तर आता आपण हा किस पाकामध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊया. जोपर्यंत गुळाचं पाणी पूर्णपणे ॲब्झॉर्ब होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. जसं हे मिक्स करत राहील तसं तसं हा गोळा आपला एकजीव बनला जातो. तुम्ही बघू शकता इथे. तर हे मिश्रण आपलं बर्फी बनवण्यासाठी परफेक्ट तयार होत आलेलं आहे. तर या स्टेजला आपण इथे घालणार आहोत तूप थोडंसं. तर इथे मी 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप घातल्यानंतर आपल्याला हे मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुपामुळे बर्फीला चकाकी येते आणि टेस्टी आणि खमंगही बर्फी लागते. तर बघू शकता पूर्णपणे ॲब्झॉर्ब झालेला आहे गुळाचं पाक. तर आता आपण यामध्ये स्वादानुसार घालूया इलायची पावडर थोडीशी. तर इलायची पावडर घातलेली आहे. तर हे मिक्स करून घेऊया. तर हे मिश्रण तुम्ही बघू शकता कलर पण मस्त असा ब्राऊन आलेला आहे. तर आपलं हे मिश्रण रेडी आहे बर्फी बनवण्यासाठी. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूया. तर पहिलेच मी इथे एका प्लेटला तूप लावून घेतलेलं होतं. तर मी थोड्याच प्रमाणामध्ये बर्फी बनवत आहे, त्यामुळे इथे क्वांटिटी थोडीच आहे. तर झटपट ही बर्फी बनणार आहे आपली. तर आता आपण हे गरम असतानाच मिश्रण सेट करून घेऊया. तर चमच्याला थोडंसं तूप लावलेलं होतं मी, चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे सेट करून घेऊया. तुम्ही इथे खोबऱ्याच्या नारळाचा किस जास्त असेल तर गुळाचंही प्रमाण तुम्ही वाढवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर अशा पद्धतीने आपण आता हे सेट करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे मी चौकोनी शेप दिलेला आहे. तर आता आपण थंड करायला ठेवून देऊया. तर बऱ्यापैकी आपलं हे मिश्रण थंड झालेलं आहे बर्फीचं. तर आता आपण बघूया वड्या कट होतात का. जेवढा जास्त वेळ देईल तेवढी वडी आपली म्हणजे बर्फी आपली सुकली जाते. तर आता मी इथे कट करून दाखवते तुम्हाला. तर मिश्रण बऱ्यापैकी सुकलेलं आहे, थंड झालेलं आहे. तर बघूया कट होत आहेत का वड्या. तर इझी आपल्या पद्धतीने अशा कट होत आहेत. बघू शकता तुम्ही कुठेही चाकूला हे मिश्रण चिटकत नाही.
तर पटकन ह्या वड्या सुकलेल्या आहेत. तर थोड्या आतून ओलसर आहेत, थोड्या वेळ अजून ठेवल्या तर त्या अजून सुकतील, पण इथे मी थोड्याच प्रमाणामध्ये बनवलेलं आहे, त्यामुळे मी पटकन ह्या तुम्हाला वड्या कट करून दाखवलेल्या आहेत. तर बघू शकता मस्त अशा आपल्या गूळ घालून केलेल्या ओल्या खोबऱ्याच्या बर्फ्या तयार झालेल्या आहेत. मस्त अशा टेस्टी लागतात खाण्यासाठी, पण अत्यंत आपल्या आरोग्यासाठी चांगल्या आहेत. साखरेपेक्षा गुळाचा वापर जास्तीत जास्त करू शकता तुम्ही. कायम आपण साखर घालून बर्फी बनवतो, पण यावेळी मी बनवलेली आहे गूळ घालून बर्फी. तर अतिशय टेस्टी आणि खमंग झालेली आहे. तर येत्या नारळी पौर्णिमेला तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.